तर माझ्या वेदना इतकी इतकी दुखत होते की किती जर डॉक्टरना दाखवलं तरी माझ्या वेदना कमी झाल्या नाही. मिरजेला दाखवलं, बार्शीला दाखवलं, सोलापूरला दाखवलं, पंढरपूरला दाखवलं, उस्मानाबादला दाखवलं, मिरजेला दाखवलं, असे किती जर डॉक्टर झाले, उपचार केले, पण असे माझं काही मला उपयोग झाला नाही. तेवढ्यापुरतं तात्पुरतं मला गोळ्या घेतल्या, तात्पुरतं माझं राहत होतं आणि गोळ्या बंद झाल्या की परत मला दुखायला सुरुवात होते. तर मी असं करत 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 दहा वर्षे काढले. त्यानंतर मग सगळे मी उपचार सोडून दिले. आता काही होऊ दे म्हणलं, आता काही करायचं नाही, नुसतं गोळ्या खायच्या आणि बसायचं जाऊ दे. ते मला ते मला बी पी सुरू झालं, शुगर सुरू झाली. तर आता किती गोळ्या खायच्या, मला कंटाळा आला. यूट्यूबवर माहिती मिळाली मानव वेदना उपचार केंद्र. तर मग आम्ही इथं आलो. मग आम्ही त्या डॉक्टरने वगैरे तपासले, असं झालं, प्रत्येक बोटावर ते काय तपासून सांगितले तुम्हाला अमकं आहे तमकं आहे म्हणून सगळे जे काही जे काही त्याने ते सांगितलं ते मला खरं वाटलं. मग त्यामुळं आम्ही राहण्याचा निश्चय केला. राहिल्यानंतर मग रोज सकाळी आमचे उपचार सुरू झाले. सकाळी उठणे, गरम पाणी पिणे, आधी जुलाब जुलाब दिले, उपवास करायला लावले, जुलाबाचे औषध दिले. हे काही काही गोष्टी त्यांनी आमच्यावर उपचार केल्यामुळं आता सध्या आम्हाला बरं वाटत आहे. आणि सकाळी साडेचारला उठून व्यायाम, मसाज करणे आणि शेकणे आणि ॲक्युप्रेशर करणे, ह्या गोष्टी सगळ्या आमच्यावर उपचार केल्यामुळं मला जवळजवळ शंभर टक्के बरं वाटत आहे. आणि माझी धाकटी सून, धाकटा मुलगा, हे दोघंजण मला आग्रह करून इथं आणलं आहे. उपचार छान झाला आणि माझ्याबरोबर त्या दोघांनी पण उपचार केले. भविष्यामध्ये कधी आजारी पडू नये त्यामुळे त्यांनी पण उपचार घेऊ शकते. तसं आपण सर्वांनी हा उपचार अवश्य घ्यावा. संस्थेमध्ये एकदा तरी येऊन तुम्ही भेट द्या आणि तुम्हाला सल्ला आल्यानंतर तुम्ही अनेक जणाला सल्ला देऊ शकता. शेजारी पाजारी नातेवाईक यांनासुद्धा तुम्ही देऊ शकता की तुम्ही आधी स्वतः येऊन भेट द्या, उपचार घ्या, अनुभव घ्या.